नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, काल शिवाजी पार्कवर महायुतीची सभा झाली आणि या सभेमध्ये राज ठाकरे यांचं भाषण गाजलं. मीडिया राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांचे फोटो लावून त्या भाषणाचा वृत्तांत देत होता. राज ठाकरे प्रत्यक्ष शिवाजी पार्कवर आणि शिवाजी पार्कवर राज ठाकरेंचा चालणारा करिश्मा हे काही लपून राहिलेलं नाहीये. आणि ज्या वेळेस राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी असे दोन दिग्गज नेते एकत्र येतात त्यावेळेस सगळ्यांचंच लक्ष त्याकडे लागलेलं असतं. राज ठाकरे यांचंही लक्ष त्या सभेवर होतं, कारण राज ठाकरे यांना आता मराठी माणसाचा नेता म्हणून पुढे यायचं आहे. मराठीसाठी आपण काहीतरी करतोय हे केवळ दाखवायचं नाहीये, तर आपल्यामुळेच मराठी माणसाचं कल्याण होऊ शकतं हेही त्यांना बिंबवून द्यायचंय. आणि त्याचा चांगला फायदा काल राज ठाकरे यांनी सभेत घेतला. राज ठाकरे यांनी मराठी माणसांचे मुद्दे उपस्थित करत आपण भविष्यात नेमकं कोणत्या दिशेला जाणार आहोत हेही स्पष्ट केलं. राज ठाकरे यांनी एकूण सात मागण्या त्या सभेत केलेल्या आहेत. एक चांगला आहे मित्रांनो, राज ठाकरे हे स्वतः ही निवडणूक लढवत नाहीयेत आणि त्यामुळे युतीचा धर्म हा निदान स्टेजवर पाळ, पाळण्याची त्यांची त्यांच्याकडून काहीही अपेक्षा नाहीये आणि त्याचा पुरेपूर फायदा राज ठाकरे यांनी कालच्या सभेमध्ये घेतलेला. मराठी माणसांसाठी काहीतरी करा हे राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं आणि त्या काहीतरीमध्ये त्या सात मागण्या होत्या. त्यामध्ये पहिली मागणी म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. ही मागणी गेले अनेक वर्षांपासून होते. ही मागणी सुरुवातीला शिवसेनेने, म्हणजे त्यावेळेस उबाठा सेना नव्हती, शिवसेना होती, त्यांनी केली होती, पण ती काही धसाला गेलेली नाही. राज ठाकरे यांनी ती मागणी करत दाखवून दिलं की मराठीचा आता यापुढे जर रक्षणकर्ता कोण असेल तर मी आहे. राज ठाकरे यांनी गडकिल्ल्यांचा विषय काढला. शिवाजी महाराजांची स्मारकं ही अर्थातच महाराष्ट्रातील त्यांचे गडकिल्ले आहेत आणि त्यासाठी एक आंतरराष्ट्रीय समिती स्थापन करण्याची मागणीही त्यांनी केली.
गडकिल्ले हे दुर्लक्षित राहिलेले आहेत. अनेक ठिकाणी तर मशिदी आणि मजार झालेले आहेत. अशा वेळेस या गडकिल्ल्यांचं संरक्षण हा कळीचा मुद्दा आहे आणि केवळ संरक्षण नाही मित्रांनो, तर त्याचं संवर्धन हाही महत्वाचा मुद्दा आहे आणि तो काल राज ठाकरे यांनी उपस्थित केला आणि त्याबरोबर त्यांनी हे दाखवून दिलं की महाराष्ट्रासाठी मी कार्यरत राहणार आहे, मी बोलणार आहे आणि मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यानंतर मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न मित्रांनो, अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. अनेक वर्ष हा महामार्ग काही होत नाहीये. अनेक वर्ष कोकणात जाणारा चाकरमानी हा खड्ड्यातूनच जातोय. त्याची ही अपेक्षा हा महामार्ग चांगला व्हावा ही काही पूर्ण होत नाही. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर राज ठाकरेंनी त्या महामार्गाचा प्रश्न उपस्थित करून मंडळी मराठी माणसाच्या, विशेषतः कोकणी माणसाच्या हृदयाला हात घातलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर आता या महामार्गासाठी आम्ही कार्यरत होणार हेही त्यातून स्पष्ट केले. मराठी माणूस, मराठी अस्मिता ही प्रादेशिक महाराष्ट्रातली प्रादेशिक अस्मिता आहे आणि या प्रादेशिक अस्मितेला लाथाडून डावलून कोणीही पुढे जाऊ शकत नाही. देशाचं राजकारण करताना प्रादेशिक अस्मिता हे या जपल्याच गेल्या पाहिजे आणि हे प्रत्येक मराठी माणूस जाणतो. तो मराठी माणूस ज्याच्यासाठी आम्ही मराठीचे कैवारी म्हणणाऱ्यांनी काहीही केलं नाही. आज मुंबईतून मराठी टक्का कमी झालेला आहे आणि ही भयावह स्थिती आहे, अक्षरशः भयावह स्थिती आहे. मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. अशा वेळेस मराठी माणसाचं नेतृत्व करणारा एखादा पक्ष, एखादा नेता पुढे येणं गरजेचं आहे. शिवसेनेने बाळासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये ते कर केलं. आता तर शिवसेनेने हिंदुत्व सोडलंय तर मराठी हा मुद्दा सोडूनच द्या. अशा वेळेस मराठी माणसाचा वाली कोण हा प्रश्न होता आणि राज ठाकरे यांनी कालच्या भाषणामध्ये जे मुद्दे उपस्थित केले त्यातून हे दाखवून दिलं की यापुढे मराठीचा वाली मी असणार आहे, मराठीचा कैवारी मी असणार आहे. थोडक्यात काय, जे उद्धव ठाकरे यांना जमलं नाही किंवा उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या नादी लागून त्यांनी हे करू इच्छिलं नाही, ते आपण करणार आहोत, हे आता राज ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुंबईतला प्रत्येक माणूस, मग तो मराठी असेल किंवा अन्य भाषिक असेल, तो रेल्वेचा वापर करतो, लोक लोकलचा वापर करतो. लोकल ही मुंबईची रक्तवाहिनी आहे आणि ती ठप्प झाली की काय हालत होते हे प्रत्येक जण जाणतो. त्या लोकलचा मुद्दा उपस्थित करताना मित्रांनो, मराठी माणसासाठीच आपण आता राजकारण करणार आहोत. आणि त्याचबरोबर जे पाक दर्जीने मुस्लिम आहेत त्यांच्याही पेकाटात लात घालायला आपण आता सज्ज झालेलो आहोत, हे राज ठाकरे यांनी कालच्या भाषणातून सांगून दिलेलं आहे. आणि हा खरा राज ठाकरेंचा नवा अवतार आहे, जो पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक प्रकर्षाने दिसणार आहे. तुम्ही देशाचं राजकारण करा, प्रादेशिक राजकारण मी करणार, हे राज ठाकरे यांनी काल त्या सभेमध्ये स्पष्ट केलं, सांगून टाकलं आणि ते खऱ्या अर्थाने महत्वपूर्ण आहे. आणि म्हणूनच राज ठाकरे यांचं भाषण हे का गाजलं, तर या एकमेव मुद्द्यामुळे ते भाषण गाजले. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मलाच नाही आवडला.